नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पेडगावमध्ये भव्य आणि दिव्य आदत बैल मित्रांनो मैदान पार पडत आहे आणि मित्रांनो काल पळालेले बरेच नंदी आज देखील मैदानामध्ये पळत आहेत. त्याचबरोबर मित्रांनो आपल्या सर्वांचे लाडके असे रणजित सर निंबाळकर यांचा sarja देखील मित्रांनो आजच्या मैदानामध्ये दाखल झाला होता आणि मित्रांनो sarja गटाला देखील पळाला. मित्रांनो गट क्रमांक सेच्यामध्ये मित्रांनो sarja पळाला. मित्रांनो सर्जाच्या सोबत होता महाकाल. मित्रांनो अत्यंत अंधारातला बैल घेऊन मित्रांनो सर्जाने सेच्यामध्ये गट पास केलेला आहे व मित्रांनो sarja आणि महाकाल या गाडीने सेच्यामध्ये गट पास केलेला आहे आणि सेमीसाठी पात्र देखील गाडी झालेली आहे. मित्रांनो नक्कीच गाडी सुंदर अशी पळाली. कालची मित्रांनो उणीव आज sarja नक्कीच भरून काढेल असं वाटत आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनल सबस्क्राईब करा.